नमस्कार सर्वांना आणि तुम्ही उपस्थित राहिला त्याबद्दल तुमचे आभार. आपल्या चंद्रप्रभा सोसायटीच्या मेंबर्सच्या लक्षात सगळं होतं की आपण ओल्या कचऱ्याचं पुनर्विल्हेवाट लावण्यासाठी किंवा त्याच्यापासून खत निर्मिती करण्यासाठी शिखरे मॅडम आणखी उभयतांचं आपलं दोघांचंही मार्गदर्शन घ्यायचं आणि त्याप्रमाणे नाईक साहेबांनी सगळं अरेंज केलं होतं आणि तुम्ही आला आहात तिथे. आपल्याला ह्या ओल्या कचऱ्याची मोठी समस्या आहे. जागतिक म्हणजे आपलं नॅशनल लेवलला तरी फार मोठ्या प्रमाणावर आपल्याकडे हा मोठा प्रश्न आहे आणि तो प्रत्येक सोसायटीने आपापल्या परीने त्याचं निराकरण करावं असं वाटल्याने आम्ही हा प्रकल्प हाती घ्यायचं असं ठरवलं आहे. आणि शिखरे मॅडम आणि उभयतांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आता ओल्या कचऱ्याचं विघटन करून त्याद्वारे गांडूळ खत प्रकल्प किंवा गांडूळ खताचं निर्मिती करायचं असा निर्णय घेतलेला आहे. तर त्याच्यात आपल्याला यश येईल अशी आपल्याला अपेक्षा आहे.
मी चंद्रप्रभा सोसायटीतील रहिवासी असून शिखरे उभयतांनी आम्हाला हे खत प्रकल्पाचं मार्गदर्शन केलं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ओला कचऱ्याचं विघटन करून त्याच्यापासून खतं निर्मिती हा प्रकल्प सोसायटीतल्या सगळ्या रहिवाशांनी मिळून आम्ही तो सुरुवात केलेली आहे आजपासून आणि तो खत प्रकल्प पूर्णत्वास जाईल आणि त्याच्यातनं आम्हाला चांगले रिझल्ट मिळतील. आणि जी आता ही समस्या आहे सगळीकडे, कचऱ्याचं विघटन कसं करावं किंवा त्याचं काय करणार त्याचं पुढे, असं तो प्रश्न थोड्याफार प्रमाणात तरी जर असा पुढाकार घेतला सोसायट्यांनी तर तो मार्गी लागू शकतो असं. तर तुम्ही सगळ्यांनी हा प्रकल्प आपल्या घरापासून, सोसायटीपासून तुम्ही सुरुवात करू शकता आणि थोड्याफार प्रमाणात तुम्ही ह्याला हातभार लावू शकता की कचऱ्याचं विघटन कसं होऊ शकेल. ठीक आहे, धन्यवाद.
નમસ્કાર, મેં મુક્તા શાહ, હું મુક્તા શાહ ચંદ્રપ્રભા સોસાયટીમાં રહું છું, રામનગરમાં. હમણાં અમે ખાતર કેવી રીતના બનાવવાનું એ અમને એક શિખરે મેડમ કરીને છે, એ સોસાયટીમાં આવે છે, મિટિંગ લે છે અને આપણને સમજાવે છે કે આપણે આપણા જે ગીલો કચરો છે, આપણો ભીનો કચરો, એને પ્રોસેસ કરીને કેવી રીતના એનું ખાતર બનાવવાનું. તો એ એમણે અમને અમારી મિટિંગ લીધી અને અમને બતાવ્યું કે કેવી રીતના કરવાનું છે. તો અમે આ રીતે બધું કરેલું છે અને ટ્રાય કરીએ છીએ કે કેવી રીતના થાય. એમણે બધું બતાવ્યું પ્રોસેસ અને અમે લોકોએ સોસાયટીવાળાએ બધાએ નિર્ણય લીધો કે આપણે આ કરવાનું છે. તો તમે પણ એવી રીતના કરી શકો છો તમારા ઘરમાં બી અને તમારી સોસાયટીમાં બી. અને પૂરી પ્રોસેસ એ લોકો કરી આપે છે, આપણે ખાલી હા કરવાની છે. તો તમે આગળ વધો અને આ ખાતર બનાવવામાં તમે બધા નિર્ણય લો સોસાયટીવાળા કે તમે તમારી જિમ્મેદારી નિભાવો કે આપણે આપણા જે ગીલો કચરો છે એનો આપણે નિકાલ કેવી રીતના કરી શકીએ. તો પ્લીઝ બધા સાથ આપજો એમને અને કાંઈ પણ હોય તો કોન્ટેક્ટ કરજો.
नमस्कार, मी शर्मद फडके, चंद्रप्रभा सोसायटीचा रहिवासी. आपल्यासमोर आज ओला कचरा नियोजनाची समस्या आहे. तर आपण आपल्या देशासाठी काहीतरी करू शकतो. तर त्याच्यासाठी आम्ही आमच्या सोसायटीमध्ये हा ओला कचऱ्यासाठी नियोजनासाठी एक नवीन प्रकल्प राबवला आहे, शिखरे ह्यांच्या सहयोगाने. तर तुम्हीही त्याला हातभार लावा आणि आपल्या महानगरपालिकेवर येणारा ताण, आपल्या राष्ट्रावरती येणारा ताण आपण कमी करू शकतो. आणि जास्तीत जास्त सहभाग घ्या आणि आपण हे चांगलं काम करत राहूया.
तरुण तरुण.
आपण तरुण पिढीने याच्यात जास्त सहभाग घेऊन जास्त काम करूया आणि राष्ट्रावरचा ताण कमी करूया. धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार. ॲक्च्युली तुमच्या चंद्रप्रभा सोसायटीत मला मागे काही महिन्यांपूर्वी बोलावलं होतं की गांडूळ खताची माहिती पाहिजे होती आणि तुमच्या इथे दिल्यानंतर तुम्ही सगळ्यांनी ठरवलं आणि आज हा प्रोजेक्ट तुम्ही सुरू केलात म्हणून मला खूप आनंद होतोय आणि आज आपण त्याची सुरुवात केलेली आहे. तर तो तुमचा असाच सक्सेस होऊ दे हीच माझी खूप म्हणजे मनापासून इच्छा आहे. याच्यामध्ये आता तुम्हाला फक्त हा प्रोजेक्ट मेंटेन करायला काय करायचं आहे, तर रोजचा तुमच्या घरातला ओला कचरा आहे सगळ्या मेंबरचा, तो फक्त इथे टाकायचा आहे आणि थोडंसं जर वाटलं तर तुम्हाला त्याच्यात पाणी टाकायचं आहे, त्याच्या व्यतिरिक्त काहीही नाही. हे पूर्ण भरेल जेव्हा हे तुमचं हा बॉक्स, त्यावेळेला तुम्हाला 15 दिवसांनी छान गांडूळ खताची माती मिळालेली असेल आणि ज्याच्यामुळे तुम्हाला एक खूप छान फायदा होईल त्याचा, की तीच माती तुम्हाला तुमच्या झाडांच्या झाडांना खत म्हणून वापरता येईल आणि पुन्हा एक ओल्या कचऱ्याची पूर्णपणे आपण एक ओला कचरा आपला बाहेर न जाता आपल्या सोसायटीत तो पूर्णपणे जिरवला जाईल.
प्रत्येकाने हा प्रकल्प जो आहे तो यांना प्रत्येक सोसायटीने पुढाकार घ्यावा आणि जी समस्या सध्या आहे की डम्पिंग ग्राउंडची, ती यांना सोडवायला प्रत्येकाने यांना हातभार लावावा, हीच प्रत्येकाला विनंती. धन्यवाद.